सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता मी चालले बघा जयंतीला, जयंतीला चाललोय आम्ही.
माळेवाडी.
माळेवाडी नाही, माळीनगर.
हा,
माळीनगर
अहो मी बोलले ना माळेवाडी सांगितलं.
नाही. तर मी पण पांढरे कपडे घातल्यात, इथं माहीनं पण सफेद कपडे घातल्यात. आम्ही दोघींनी पण त्यांनी पण कपडे पांढरे घातले.
पप्पाने
जवळ आहे म्हणून चालले.
तो रिक्षा.
तर बघू आता, दाखवते तुम्हाला पण कसं आहे काय. म्हणजे लई दिवसातून कारखान्यावर आलोय, एवढा वास यायला लागलाय.
Bye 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 bye.
अगं ग ग ग, सांगायची सोय नाही, एवढा वास यायला लागलाय मळीचा, कारखान्याच्या मळीचा वास येतोय. आणि म्हणजे पहिल्यांदाच आम्ही आलो इकडं लई दिवसात ना.
आहे.
चला तुम्हाला दाखवते. तर बघा, पहिल्यांदा आम्ही दादा वहिनीच्या घरी गेलोत आणि मग तिथून सरबत ही पेलोत आणि मग कार्य कार्य नाही घोषणा हे काय ह्या नऊ कोटी लेकरांची माझी माता रमाई, दुसरी त्यागालाही वाटावी लाज, असा
आणि लय तिथं दुकान झालता तुझे तुला आणायचा मोहिते पाटलाच्या पहिल्या वर्षी तीन तुला न्यायचा.
पतंग आहे इथं, पतंगाला चिकटवलं.
रमाई तुझा त्याग.
हा.
दीनदलितांची माझी आई रमाई, दीनदुबळ्यांची माऊली माता रमाई.
आज सगळे माहिती लोक पैलवान आणि तीन आलते करायला.
हा
वडण्यावर खाली लांब आहे, चार लाईन आहेत अशा.
तर बघू शकताय आम्ही आलोय माळीनगरमध्ये आणि एवढं छान हॉल आहे, प्रशस्त असा मोठा. आणि हे बुद्ध विहार आहे. तर इकडं बघा सगळ्या महापुरुषांचे फोटो ठेवलेले आहेत. प्रत्येक महापुरुषाची जयंती होत असते इथं. तर माळीनगरला एवढं मोठं पटांगण आहे ना, बघूनच इतकं छान वाटलं की लय मस्त वाटलं. इतकं बघा तुम्ही किसलं मस्त भारी पटांगण आहे आणि लय भारी वाटलं मला. दादा वहिनीच्या इथनं आल्याच्या नंतर मग वहिनी पण आल्या होत्या सोबत आणि आणि वहिनी पण आल्या होत्या. तर ही दोघं असे आहेत आणि आम्हाला तिथं जाऊन एवढं भारी वाटलं की खरंच तुम्हाला म्हणजे मी शब्दात पण नाही सांगू शकत की किती भारी वाटलं. म्हणजे ज्यावेळेस आपण एखाद्या म्हणजे आता अनोळखीच ठिकाणी जातो त्यावेळेस आपल्याला परत सगळ्यांनी ओळख दिल्यावर किती छान वाटतं ना, एवढं भारी वाटलं मला. आणि ह्या वहिनी आहेत के केशरी साडीमध्ये उभा आणि या सगळ्या बायकांनी मिळून म्हणजे महिलांनी मिळून हा कार्यक्रम केलेला. तर दोन हजाराच्या वरती लोकं होती, म्हणजे पहिल्यांदाच कार्यक्रम केलेला इथं. रमाईची जयंती पहिल्यांदा साजरी केली आणि पुढच्या वर्षी मिरवणूक काढायची, ही पहिलंच वर्ष होतं रमाई जयंती साजरी करायचं. तर बघा ही असं मस्तपैकी पटांगण आहे, एवढं पटांगण दोन हजार लोक होती आणि दोन हजाराच्या पण वरती आलेली लोक एवढी का जेवण तर शेवट शेवट पुरलं पण नव्हतं. तर तुम्हाला मी सगळा व्हिडिओ दाखवणार आहे. नंतरून बनवायला पण सांगितलं होतं. तर वहिनी आल्यात माझ्यापाशी आता, म्हणजे इथं हातरून हे टाकायचं चाललेलं होतं. तर वहिनी बोलत होत्या मला. तर ह्यांची ओळख आता तुम्हाला सांगते मी कशी पडली. तर ह्यांची ओळख आहे ना यूट्यूबच्या माध्यमातून पडली ओळख. आणि आम्ही लग्नाला गेलो होतो, माझ्या मेहुणीच्या मुलीचं लग्न होतं त्यावेळेस ह्या पण तिथं आल्या होत्या आणि वहिनी. आणि आम्ही जाताना रिक्षात गेलो. गेल्या वर्षीचं तुम्हाला व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, ज्यांनी बघितला आहे त्यांना माहीत असेल. आम्ही रा जाताना रिक्षात गेलो, एक शब्द बोललो नव्हतो, पण येताना मात्र ओळख निघाली आमची. आणि वहिनी म्हणल्या की मी तुमचे व्हिडिओ बघते, त्या तुम्हीच का? तर मी म्हणलं हो. मग म्हणल्या मग असंच म्हणा नात्यातनं नातं निघालं आमचं हे. आणि एवढी छान आहे तर दोघं पण, लय म्हणजे लय भारी आहेत, मी शब्दात पण सांगू शकत नाही. मला एवढ्या प्रेमाने त्यांनी बोलवलं होतं ना मला, म्हणजे मी नाही कधी म्हणतच नाही बरं का त्यांना. आणि एवढ्या प्रेमानं मला बोलवलं होतं त्यांनी, लय भारी वाटतं मला. दादांचं पण सारखं तायडे तायडे असतं. आणि तिथल्या सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्याच महिला जेवढ्या होत्या ना तेवढ्या इतकं छान त्यांनी नियोजन केलं होतं ना ह्या कार्यक्रमाचं, लय छान होतं. आणि सगळीच प्रेमळ माणसं आहेत, सगळी लय प्रेमळ माणसं आहेत. असं वाटलंच नाही की मी अनोळखी आणि कुठंतरी परक्या ठिकाणी गेले, असं वाटलंच नाही. असं वाटत होतं की ही माझी माणसं आहेत आणि मी ह्यांच्यात आले. मला जेवढं माहेरात गेल्यावर आनंद होतो ना तेवढा इथं आल्यावर आनंद झाला होता, खरंच सांगते मी. आणि आता बघा रमाईचं फोटोही मांडलाय. आणि आता पूजा करायची, गावचे सरपंच ही येणार आहेत सगळे. आणि कार्यक्रम भरपूर मोठा होता, संध्याकाळी पाच वाजता सुरू झालेला, दहा वाजूस तर होता. दहा वाजता तर आम्ही बळच निघालो होतो. तरी पण दादा वहिनी म्हणत होती की आजच्या दिवस राहावा, उद्याच्याला जावा. पण माहीची पेपर चालू आहेत त्यामुळं मला काही राहता आलं नाही. पाच वाजता पेपर सुटलं की मॅडमना फोन केला आणि मग मॅडमनी तिला सोडली. तर इथं मी बसले बघा, आणि इथं बसले होते मी. अशी पटांगणात बायका पण सगळ्या आल्या होत्या बघा. असं हातरून ही टाकायचं चालू आहे. सगळ्या महिला हळूहळू यायला लागल्यात कार्यक्रमाला. अशा कार्यक्रमाला मी पहिल्यांदाच गेले, पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदाच. पहिलं माहेरी होते त्यावेळेस जयंती ही व्हायची, पण असं कार्यक्रम नव्हता झाला. आणि रमाईची जयंती सह सहसा करून अजून काय काय ठिकाणी होत पण नाही, फक्त फोटोची पूजा ही आपलं असं साधं केली जाते. बाबासाहेबांची जशी मोठ्या प्रमाणात जयंती केली जाते तशी रमाईची जयंती नाही केली जात काय काय ठिकाणी. तर म्हणजे जसं जसं हे होईल तसं तसं करतात लोक, म्हणजे महिला. आता ह्यांनी कसं महिलांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन केलेली आहे जयंती. आता ह्या पण महिला पुढच्या वर्षी आणखीन जोमानं करणार आहेत जयंती. तर आपण बघू पुढच्या वर्षी पण, म्हणजे भेटला वेळ तर जाऊया. तर आता चाललेला ह्यांची तयारी चालली.
आणि तुम्हाला माझी पण गाणी ऐकायची असतील तर मी नक्कीच तुम्हाला माझी पण गाणी ह्याच्यात दाखवल, कारण की मी एवढ्या दिवसातून गाणी म्हणले ती पण स्टेजवर आणि सगळ्यांच्या समोर मला भी म्हणजे काय वाटलंच नाही एवढं शुभाशुभ म्हणजे असं की, कारण की यूट्यूब चॅनलमुळे एवढी हिंमत तर तेवढी आली बरं का, तेवढं तर यूट्यूबनं दिलं. आणि खरं सांगू का, मला यूट्यूबनं काय दिलं तर यूट्यूबनं मला ही माणसं दिल्यात लाख मोलाची. आणि तिथं पण सगळी म्हणजे तिथं पण पुकारलं होतं माझ्या यूट्यूब चॅनलच्याबद्दल. यूट्यूब चॅनलला <laughs> म्हणजे हे करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असं तिथंसुद्धा पुकारलं होतं. आणि बऱ्याच ठिकाणाहून आली होती सगळी. म्हणजे समजा एकतर्फी मला मला दुसरं माहेरच मिळालं आहे, कारण की माहेरापेक्षा पण कमी नाहीत ही लोकं, एवढा जीव लावतात ही सगळी. आणि हे मला मिळालं आहे सगळं, हे दादा वहिनींमुळं मिळालं आहे. कारण की दादांच्या लक्षात आलं की दादा म्हणले अरे तायडीला तर फोन करा. मग मला वहिनींनी फोन केला दुसऱ्यांच्या मोबाईलवरून, त्यांचा मोबाईल बिघडला आहे, तर मला म्हणले या. मग मी गेले, गेल्यावर एवढं छान वाटलं आहे की काय सांगू तुम्हाला. बघा तुम्ही पुढचा कार्यक्रम आणि आपला व्हिडिओ पुढं नक्कीच बघा सगळा. हो का बघा, आता संध्याकाळी तर लय भारी वाटते, तुम्ही नक्कीच पुढचा व्हिडिओ बघा. तर बघा इथं माही माहीला म्हणत होते असं म्हणजे जास्त हलवू नको, असं शांत व्हिडिओ काढ. तर माही व्हिडिओ काढत होती शांत. सगळ्या बायका माझ्यापाशी येऊन बसल्या होत्या. आणि ह्या बायका म्हणजे असं वाटतच नव्हतं की ह्या माझ्या ओळखीच्या नाहीत, असं वाटायचं ह्यांची आणि माझी काय आदल्या जन्मीची ओळख आहे का काय.
संघर्ष ना
सांगितली होती की नाही व्हिडिओ काढ. साखर पाखर द्यायचंय की सांगितलं सांगितलं कोणतरी आणून देईल. तर महिना पण येतील की मला. अहो मॅडम, दीडशे दोनशे आणावं लागतील, दीडशे तर आणावं लागतील.
धन्य तू गरमा जन्मली बा भीमासाठी, सेन उपसायची गौऱ्या थापाय. गरमा गरमा जन्मली बा भीमासाठी, बारवाहिले दुःख साहिले, कधी ना भीमाला तू कधी सुचविले, कधी ना भीमाला कधी सुचविले. असता परदेशी भीमा शिक्षणासाठी, धन्य तू गरमा जन्मली बा भीमासाठी, धन्य तू भीमासाठी. करा
फुले सांभाळ.
माया देऊन कुरवाळीले, चिमणी पिले सांभाळिले, माया देऊन कुरवाळीले. धन्य माऊली वृक्ष सावली, होती मनाची लय मोठी. कोण? आई माझी रमाई ती, आई माझी.